वैभव मांगले सरांना एका वेगळ्या भूमिकेत आपण बघणार आहोत आणि सर आत्ता आपल्याबरोबर आहेत. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात सर?
मी छान आहे, तू कशी आहे?
मी एकदम मस्त आणि इतकं पॉझिटिव्ह वातावरण आहे. छान दशावतार सुरू आहे. आपण जेव्हा दुपारी आलो तेव्हा इतकं छान स्वागत झालं आणि मी तुम्हाला तिथे बोलताना ऐकलं, अरे मी इथलाच आहे. <laughs> सो ते मस्त होतं एकदम. तुमच्यासाठी हे सगळं किती पॉझिटिव्हिटी देणार?
पॉझिटिव्हिटी देणारा अशासाठी आहे की कोकणामध्ये मालिका शूट होते आहे आणि या मालिकेची पार्श्वभूमी कोकणाची आहे, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कुडाळ भागातली आहे. तर या मालिकेची पार्श्वभूमी कोकणाची असल्यामुळे कोकणात येऊन शूट करणं हे क्रमप्राप्त आहे. नंतर लोकेशन्स आपल्याला मुंबईत आपण क्रिएट करतो, घर असेल काय असेल वगैरे, पण सुरुवात त्याची जी आहे ती कोकणातली आहे आणि आम्ही कोकणात शूटिंगला आलो. मी गावातला एक काय म्हणतो प्रतिष्ठित असा एक माणूस आहे, ज्याची बायको फार लवकर जाते आणि एक मुलगी पाठी ठेवून जाते. त्या मुलीचा मी सांभाळ केलेला आहे आणि बाप आणि आई दोन्ही भूमिका पार पडलेल्या आहेत. मुलीला मी शिकवतो कारण गावामध्ये अशी त्याची इच्छा असते की रोजगार उत्पन्न झाला पाहिजे आणि त्याच्यातून लोकांच्या हाताना काम मिळालं पाहिजे, असा त्याची भूमिका आहे. आणि तो मुलीला त्यासाठी शिकवतो की तू चांगलं काहीतरी शिकून ये आणि आपण हे सगळं करायचं आहे वगैरे वगैरे. आणि अशी घटना घडते की ज्याच्यातून सगळं विखुरलं जातं. माझं स्वप्न, ती माझ्यापासून दूर जाते मुलगी आणि तिला जिथे पोचायचं नाही आहे आणि अनवधाना अचानकपणे आणि अशी घटना घडल्यामुळे तिला तिथे पोचावं लागतं आणि तो प्रवास एक वेगळाच सुरू होतो. मग ती माझ्यापासून दुरावते, मग माझं पुढे स्वप्न जाऊन ती पूर्ण करते का नाही करत, ती बापाच्या पाठीशी उभी राहते का राहत नाही, या सगळ्याचा प्रवास त्या मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण कोकण पार्श्वभूमी असल्यामुळे आज आम्ही इथे आहोत आणि गावकऱ्यांनी फार अप्रतिम आमचं स्वागत केलेलं आहे. आमचे 2-3 प्रोमो इथे लॉन्च झाले आत्ता. दशावताराचा खेळ आहे आणि खूप छान लॉन्चिंग आहे.
अगदी. पण जेव्हा तुम्हाला सांगण्यात आलं, या मालिकेबद्दल विचारण्यात आलं सर, तेव्हा फर्स्ट इम्प्रेशनमध्ये हो म्हणालात मी करतोय?
कोकण बेस्ड असल्यामुळे मी लगेच हो म्हटलं, कारण ते कॅरेक्टर तसं होतं. आणि स्टार प्रवाह म्हण किंवा सतीश राजवाडे हे जे आज खूप चांगलं काम करत आहेत, चांगल्या मालिका आणत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं हा आपल्याही काय म्हणतो आपण त्याला, ती एक संधी असते. चांगलं काम आपण तर सगळीकडे कामच करायचं असतं आणि आपण त्यासाठीच मुंबईमध्ये आहोत. सो कुठेही चांगलंच काम करायचं आहे, पण अशा प्लॅटफॉर्मला काम करणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं, कारण तुमचं काम अनेक लोकांपर्यंत पोचत असतं.
आणि मी मगाशी इंट्रोडक्शनमध्ये प्रोमोचा उल्लेख केला, तिथे ना गोडवा आहे या भाषेचा, कोकणी भाषेचा, आणि ज्याच्यात तुम्ही बोलताना दिसताय एकदम प्रो आहात, एकदम छान येते तुम्हाला बोलता ती भाषा.
हे बघ, मी आहे रत्नागिरी जिल्ह्यामधला. मालवणी माका माहिती आहे, पण तितकी फ्लुएंटली मालवणी माका बोलूक नाही येत. याचं कारण मी इथे वाढलेलो नाही आहे, पण मला हे माहिती आहे की मला त्या भाषेचा फ्लेवर माहिती आहे, त्या त्या भाषेतले शब्द माहिती आहेत, त्या भाषेचं कन्स्ट्रक्शन मला माहिती आहे. फक्त ती सरावाने, कुठलीही भाषा तुम्हाला सरावाने बोलता येते ना. अर्थात तो आम्ही रोज करत असतो, बोलत असतो, ते होईलच. पण त्याच्यामुळे मी पटकन हो म्हटलं आणि मालवणी असल्यामुळे तर काही प्रश्नच नव्हता.
वाव! आणि मी खूप माहिती प्रयत्न करत असते की थोडे तरी शब्द लक्षात राहतील, पण नाही, जमतच नाही ते. जसं तुम्ही म्हणाल सरावाने. I hope आता ही मालिका बघितल्यानंतर अजून छान शब्द कानावर पडतील आणि सराव होईल. Sir, thank you so much, तुम्ही वेळ दिला, इतक्या छान गप्पा मारल्या. 28 तारखेला प्रेक्षकांच्या भेटीला येते कावेरी, तिचं कुटुंब आणि ही मालिका. काय प्रेक्षकांना अपील करायला हवं?
नक्कीच असं सांगेन, ही मालिका वेगळी आहे. वेगळी अशासाठी आहे कारण याचं कथानक खरंच वेगळं आहे. भलेही तुम्ही काय म्हणता ते सासू, सून, मुलगा, Kitchen drama याच्यामध्ये आहे, पण त्या किचन ड्रामाला सुद्धा एक वेगळी गोष्ट आहे जी तुम्हाला अचंबित करणारी आहे, जी तुम्हाला हृदयाला छान हात घालणारी आहे.
Kitchen drama.
सो तुम्ही ही 28 तारखेपासून रात्री 8 वाजता स्टार प्रवाहवर आमची मालिका येते ती पहा, जिचं नाव आहे Kon Hotis Tu Kay zalis Tu.
Thank you so much sir.